छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री हा तालुका आहे आणि या तालुक्याच्या गावीच म्हणजे फुलंब्रीमध्येच एक शेतकरी आहेत, जे शेतकरी अद्रकीचं एक्सपोर्ट करतात, म्हणजे अद्रक निर्यात करतात. म्हणजे आपण ऐकलं असेल की फळं भाज्या आपण निर्यात करतो, परंतु अद्रक एक्सपोर्ट करणारे शेतकरी आपण सहसा पाहत नाही. परंतु या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी अद्रक एक्सपोर्ट केली होती. गेल्या वर्षी त्यांच्याकडे 5 एकर अद्रक होती आणि गेल्या वर्षी भाव पण जरा थोडे बरे होते. 70 लाखाची अद्रक त्यांनी काढली होती. यावर्षी पण त्यांच्याकडे अद्रक आहे. तर ही अद्रकीची निर्यात करणारी जी शेती आहे ती त्यांनी कशी केली याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गेल्या वर्षी तुम्ही एका एक्सपोर्टरमार्फत अद्रकीची निर्यात केली होती, तर किती टन केली होती आणि किती पैसे झाले निर्यातीचे?
हो. आपण हरियाली फाउंडेशन म्हणून आहे सुलतानपूरला, शुक्ला सर त्यांच्यामार्फत आपण एक्सपोर्ट केली होती दुबईला.
हां हां हां
त्यांनी 4 किलोच्या पॅकिंगमध्ये टाकली होती.
हां
ते ह्याच महिन्यात केली होती आपण डिसेंबरमध्ये मागच्या.
हां
त्यावेळेस आपण ते 27 टन दिलं होतं त्यांना.
27 टन. त्यांच्याकडे का कोल्ड स्टोरेज आहे का?
हा, त्यांच्याकडे कोल्ड स्टोरेज आहे.
मग इथून कसं नेले त्यांनी?
इथून त्यांनी आपलं ट्रकमार्फत इथून नेता आणि नंतर तिथं वॉश करून तिथं आपलं मालाची विभागणी करून आणि मग एक पॅकिंग करून कोल्ड करून मग एक्सपोर्ट करता.
हां,
बरं.
गेल्या वर्षी किती म्हणले? 27 टन.
हां, त्यांना दिली होती आणि
आणि त्याचे पैसे किती झाले आणि भाव काय ते मिळाला होता?
त्यावेळेस आम्ही 77 रुपयांनी दिली होती ती.
77 रुपये काय
7,700 रुपये क्विंटल.
क्विंटलने.
हां, त्याचे 20 लाख रुपये झाले.
त्याचे किती पैसे झाले तुमचे? आणि मग बाकीची अद्रक काय केले?
बाकीच्या अद्रक आम्ही बेण्यावरती दिली होती साताऱ्यावाल्यांना, 10,700 रुपयांनी दिली होती.
हां, मग टोटल पैसे किती झाले तुमचे?
त्यावेळेस आमचे 70 लाख रुपये झाले.
70 लाख रुपये. आणि यावर्षी किती अद्रक आहे तुमची?
यावर्षी पण आमची 6 एकर अद्रक आहे.
आणि यावर्षी काय अंदाज आहे तुमचा, किती पैसे होईल, किती टन?
हां, यावर्षी काही सांगता नाही येते, भावारीवसच होत आहे.
हां, बरं, आणखी भाव? बरं बरं बरं.
तरी पण आम्ही आता हा एक्सपो चालू आहे प्लॉट काढणं, तर तो 3,000 रुपयांनी दिलेला आहे आता.
हां, म्हणजे गेल्या सध्या 3,000 भाव चालू आहे, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा 3 पट कमी आहे.
हा 3,000 रुपये चालू. हो
बरं, गेल्या वर्षी 10,000 पर्यंत गेली ना.
हा हो हो, ते आपल्याला 200-300 प्लस राहतो आपण.
निर्यातदार जी तुमची अद्रक घेऊन जातात ती परवडतं का ती?
आज मार्केटचे रेट 27-28 रुपयाच्या वरती नाही, पण ते आपलं एक्सपोर्ट क्वालिटी आहे, त्यामुळे आपल्याला प्लसमध्ये 200-300 प्लसच राहतो आपण कधी पण.
हां, एक्सपोर्ट म्हणलं तरी ते काय तुमचा 100% माल नेत नाहीत ना?
नाही नाही, ते आपला तर 100% नेता, पण तिथं शॉर्टिंग करून ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने करतात.
हां, मग तुमचा 100% नेतात ते, म्हणजे इथं शॉर्टिंग होत नाही.
हा, आमचं 100% नेता. नाही, इथे शॉर्टिंग नाही होत.
बरं बरं, म्हणजे इतरापेक्षा 200-300 रुपये क्विंटल मागं जास्त मिळतात.
आपल्याला जास्त मिळतात. हा
तर तुमचं गेल्या वर्षी जे अद्रक होतं तर साधारणतः एकरी काय ॲव्हरेज आलं होतं?
हा, ते आम्ही 150 प्लसच काढली होती आणि एक प्लॉट कोरा होता, म्हणजे त्या रानात कधी अद्रक नव्हती घेतली, ती आम्ही 30 गुंठ्यात 150 काढली होती.
150 प्लस. यावर्षी किती म्हणले अद्रक तुमचे?
6 एकर.
ॲव्हरेज चांगला येण्यासाठी काय तुम्ही करता?
आता उन्हाळ्यापासूनच मेहनत आहे. या रानाला आपण काय केलं होतं, मागच्या वर्षी जानेवारीपासून तयारीला लागलो होतो.
हां हां
यामध्ये अगोदर ऊस होता, ऊसाचं क्षेत्र होतं, त्याला आपण ऊस पाचट पेटून न देता ऊसाची कुट्टी वगैरे करून घेतली आणि नंतर मग रोटावेटर वगैरे असे उन्हाळाभर तापवलं.
हां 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 हां.
त्यानंतर आपण 15 मेला लागवड चालू केली. शेणखत वगैरे, लेंडीखत
शेणखत किती देता? लेंडी खत शेणखत किती देता तुम्ही?
जास्त नाही, आपण लेवल लेवल ट्रॉल्या फक्त 4 ते 5 ट्रॉल्या एकरी. बेसल डोसमध्ये एकरी 10-26च्या 2 बॅग, हिमालच्या 10 किलोच्या 2 बॅग, बोरोकॉलच्या 10 किलोच्या 2 बॅग आणि बस एवढंच.
हां हां हां. बेडमधलं अंतर काय आहे? सेंटरला सेंटर पकडतात आपण.
हे 5 फूट आहे.
5 फुटाचं आहे.
हां,
आणि एका बेडवर तुमच्या ही गादी वाफ्यावर तुमच्या किती ओळीत लावल्यात आहे?
नाही 2च पुढे लावले.
2 ओळी लावल्यात.
हा, ह्यावेळेस आपण 15 मेल लावली तर हिटिंग वाढली आपण लागवड केल्यानंतर.
आणि लॅटरल किती येतात? हां.
मग परत आम्ही पहिले एक होतं, नंतर परत एक लाईन वाढवली, म्हणजे आता याला 2 लाईट टाक.
काय यावर्षी ॲव्हरेज काय बसेल तुमचं?
ह्या वर्षी पण बसायला पाहिजे 150 प्लसच बसायला पाहिजे, पण जास्तच बसायला पाहिजे त्यापेक्षा, कारण यावर्षी जास्त खर्च गेला आणि असं वाटतंय उत्पन्न
150 प्लसच बसायला. हां. मग गेल्या वर्षी मग तुम्ही एक्सपोर्ट केलं, काय बियाणं विकलं, म्हणजे मार्केटला असं विकलंच नव्हतं का?
नाही.
हां. याच्यामध्ये जे अंतर आहे तुमचं साधारण किती राहतं अंतर?
हां
हे दाखवावर जरा. इथे जरा फुटव्याची संख्या कमी दिसते. हां,
हां, पुढे घ्यायचं नाही, 2.
एकच लॅटरल दिसायला इथं, तर 2 लॅटरल येतात.
हां, आपण स्टंपच्या फवारण्यामुळं पण फुटव्याची संख्या कमी होऊन माल खाली चांगला बनतो. <laughs> आपलं जे स्टंप एक्सर्ट मारतो आपण जिब्रेलिक ॲसिड, त्यांनी पण थोडं फुटव्याची संख्या कमी होती आणि माल खाली जास्त बनतो.
हां हां. बर. किती प्रमाण काय असतं त्याचं?
ते आपल्या मालावर डिपेंड आहे सर, आपल्या मालाची क्षमता किती घ्यायची.
हां हां
जसं काही काही लोक 100मध्ये पण त्याच एकदम काड्या होत्या, आम्ही 150 पर्यंत वापरतो त्याला, 150 200 पण ml नाही, ते टाकी
हां. 150 150 mm कितीला एक टाकी कितीला?
20 लिटरची.
कधी मारता पण ते?
त्याच्या प्रत्येक 15 एक दिवसाला फवारणी घेते, 15-20 दिवसाला.
काय होतं त्याने?
त्यांनी फुटवे नाही, याची संख्या कमी होती, स्टंपची संख्या कमी होती आणि कंदाची लांबी आणि साईज वाढते, लांबीसुद्धा वाढते आणि साईज आणि भूक वाढते मालाची जिब्रेलिक ॲसिडमुळे.
फुटवे वाढतात का? हां. साईज. बर. हां हां. बरं. मग त्याची उंची बिंची वाढते का?
उंची पण वाढते, पण मग त्याला खायला नाही दिलं तर वाढते.
हां.
त्याला अगोदर 2 दिवस अगोदर डोस द्यावा लागतो फवारणीच्या अगोदर, आणि हां, आणि परत मग फवारणी झाल्यानंतर 2-3 दिवसानंतर परत एक डोस द्यावा लागतो, म्हणजे ते हे होतं मग प्लॉट हे हलत नाही.
खताचा. हां. बर. हां. पण ते कमी जास्त झालं तर तोटाच व्हायचा ना.
नाही पण ते आम्हाला माहिती ना या प्लॉटला किती झापण हे पण आम्हाला.
माहिती आहे ना? आता ही कधीपासून सुरू करतात ते जेब्रेलिकची फवारणी?
जेब्रिलिकची लगेच पाहिलं 1 महिन्यानंतरच 100 ml अगोदर 100 ml घेतली आणि नंतर मग प्लॉटची स्टेज पाहून, ग्रोथ पाहून, ग्रीनरी आणि काड्याची साईज पाहून मग खूप फायदा होतो.
हां हां. पण जेब्रेलिकचा होतो का फायदा? आता ही तुमची काढणी सुरू आहे अद्रकची. किती आता म्हणजे लागवड ते काढणी किती दिवस झाले, महिने?
याला कंप्लीट 6 महिने झाले या प्लॉटला.
मग 6 महिन्यापासून सुरू केली तुम्ही,
आता हे भावाचं हे बघून असं वाटलं थोडं हे करावं.
म्हणजे पुढं भाव खाली येतील मग.
हां, मला वाटतं असं कमी होतील किंवा मग ह्या महिन्यात सर कसं असतं की जेव्हा पाला बसतो का तेव्हा याच्यामध्ये धागे चालू होता, धागे चालू झाले तर वजन कमी होतं.
हां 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 हां.
आता निव्वळ पाणी आहे त्याच्यात, म्हणजे हां, त्यामुळं फुल याचं वजन येतं.
नो पाणीच आहे, 6व्या महिन्यात पाणीच राहतं. वजन जास्त हां.
मागच्या वर्षी सुद्धा आहे ना खूप वजन आलं होतं आम्हाला यावेळेस.
पण बियाणेवाले किती महिन्याचे नेतात?
बेण्यावाले कंप्लीट 9 ते 10 महिने लागतात त्याला, मार्चच्या एंडिंगला.
हां. त्यावेळेस वजन थोडं घटतं.